Hello everyone, welcome to OO Academy. पहा, IB म्हणजेच केंद्रीय गुप्तचर विभाग जो आहे त्याच्यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ या पोस्टसाठी वेकन्सीज ज्या आहेत त्या डिक्लेअर झालेल्या आहेत. नवीन जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यामध्ये एकूण किती पदं असणार आहेत, तसेच तुमची जी काही पात्रता आहे, फक्त 10वी जरी तुम्ही पास असाल तरी पण हा फॉर्म जो आहे तुम्ही फिलअप करू शकताय. आणि त्या संबंधित तुमचा काही सिलेबस काय असला पाहिजे किंवा एज लिमिट काय आहे याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये ANM, GNM, lab technician, lab assistant, pharmacist, तसेच रेल्वे भरतीच्या ज्या काही वेकन्सीज येत असतात, अंगणवाडी असेल, नेट, सेट, TET या सर्वांसाठी नवीन बॅच ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील त्या बॅचच्या अकॉर्डिंगली किंवा तुमची जी काही बॅच असणार आहे त्याच्या अकॉर्डिंगली तुमचे ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचे अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. आता आपण जाणून घेऊया की हा जो केंद्रीय गुप्तचर विभाग आहे, म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये इंटेलिजन्स ब्युरो असं म्हणतो, IB, तर याच्यामध्ये ज्या काही मल्टीटास्किंग स्टाफ यासाठी वेकन्सी आलेली आहेत त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन बघूयात. तर बघा, इंटेलिजन्स ब्युरो यांच्यामार्फत ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच्यामध्ये टोटल जी काही ही पदं आहेत 362 जागा आहेत. म्हणजे कुठे कुठे IBचे जे काही कुठे कुठे या जागा आहेत ह्या इथे मेन्शन केलेल्या आहेत. टोटल अगरतळा असेल, अहमदाबाद आहेत, अमृतसर, बेंगलोर, भोपाळ या सगळ्या ठिकाणी एकूण मिळून किती जागा आहेत तर 362 पदांसाठी या वेकन्सीज ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत. तर एकूण पदं जी आहेत 362 असणार आहेत. पुढे बघूयात की त्याच्यासाठी पात्रता काय असायला पाहिजे. तर बघा, जनरल सेंट्रल सर्व्हिस आहे, ग्रुप C non gazetted post आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला जे काही वेतन श्रेणी आहे ती 18,000 म्हणजे 18,000 ते 56,900 एवढी वेतन श्रेणी जी आहे ती देण्यात येणार आहे. आणि पहा, पे स्केल्स जे आहे ते आणि स्पेशल सिक्युरिटी अलाउन्स जो आहे 20% एक्स्ट्रा मिळणार आहे बेसिक पे वरती. ठीक आहे. आणि याच्यासाठी इसेन्शियल क्वालिफिकेशन, आता सर्वांना हा प्रश्न असतो की तुमचं कमीत कमी पात्रता म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असायला पाहिजे. तर जर तुम्ही 10वी पास असाल तरी पण हा फॉर्म जो आहे फिलअप करू शकताय, पण वय मात्र तुमचं 18च्या पुढे पाहिजे. 18 ते 25 ओपन कॅटेगरीसाठी एज लिमिट जी आहे ती दिलेली आहे आणि SC ST कॅटेगरीसाठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन जे आहे त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. डिटेलमध्ये पाहूयात. बघा, इसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे matriculation or equivalent from recognise board, म्हणजे जे काही तुमचं बोर्ड आहे त्याच्यामधून तुमचं मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10thची एक्झाम जी आहे तुम्ही पास केलेली असणं आवश्यक आहे. आणि possession of domicile certificate of that state against which candidate has applied, म्हणजे ज्या स्टेट मधून, ज्या राज्यामधून तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे त्या राज्यामधलं डोमसाईल सर्टिफिकेट जे आहे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
फॉर्म कधीपर्यंत भरू शकणार आहात? तर फॉर्म फिलिंग सध्या सुरू आहे. 12 डिसेंबर त्याची फॉर्म फिलिंगची लास्ट डेट आहे. त्याच्यामुळे फॉर्म आणि फी जी आहे, फॉर्म फिलिंगची जी काही फी आहे ती तुम्हाला 12 डिसेंबरपर्यंत, 14 डिसेंबरपर्यंत, I am sorry, 14 डिसेंबरपर्यंत तुम्हाला ती 14 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्हाला फॉर्म जो आहे फिलअप करता येणार आहे. 362 पोस्ट आहेत आणि त्याच्यासाठी तुमचं एज लिमिट जे आहे 18 ते 25 वर्ष जर तुमचं वय असेल ओपन कॅटेगरी तर तुम्ही हा फॉर्म जो आहे फिल करू शकताय. Multitasking staff या पदासाठी आहे आणि केंद्रीय गुप्तचर विभागामध्ये या वॅकन्सी ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. ठीक आहे. आणि SC ST कॅटेगरीचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी 5 इयर्सचं रिलॅक्सेशन जे आहे ते प्रोव्हाइड केलेलं आहे. OBC साठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. म्हणजे जर तुम्ही SC ST कॅटेगरीचे असाल तर तुम्ही तुमचं एज 30 असेल, 30च्या आतमध्ये असेल, म्हणजे 28-29 वर्ष असेल तरी देखील तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय. आणि जर तुम्ही OBC मधून फॉर्म फिलअप करणार असाल किंवा OBC कॅटेगरीचे कॅन्डिडेट असाल तर तुमचं जे एज आहे ते 28 एज लिमिट असणार आहे. ठीक आहे. तर हे इथं दिलेलं आहे. बाकी the age limit is relaxable up to 35 age for unreserved candidate, 38 for OBC, up to 40. आणि ते जे काही बघा एज लिमिटचं रिलॅक्सेशन पण प्रोव्हाइड केलेलं आहे जर पर्सन्स जो आहे PSU मध्ये वर्क करत असेल किंवा सिव्हिल एम्प्लॉई वगैरे असेल तर. ठीक आहे. पण रेग्युलर स्टुडंटसाठी 18 ते 25 वर्ष हे तुमचं एज लिमिट असणार आहे. आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे कमीत कमी तुमचं 10th pass जे आहे ते असणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि लक्षात घ्या, एक्झामचा क्रायटेरिया काय असणार आहे किंवा कशा पद्धतीची एक्झाम घेतली जाते, तर एक्झाम जे आहेत त्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप 100 क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जात आहेत. तर ऑब्जेक्टिव्ह टाईप म्हणजे MCQs जे आहेत ते विचारले जाणार आहेत आणि ते 4 पार्टमध्ये विचारले जातात. जनरल अवेअरनेस जो आहे म्हणजे तुमचा GKचा जो सेक्शन आहे त्याच्यावरती 40 मार्क्स जे आहेत तेवढे MCQ जे आहेत, 1 क्वेश्चन 1 मार्कला, याचा अर्थ 40 मार्क म्हणजे 40 क्वेश्चन जे आहेत ते GK वरती विचारले जाणार आहेत. ऍप्टिट्यूडचे 20, न्यूमरिकल ॲबिलिटी किंवा रिझनिंगचे 20 आणि इंग्लिश लँग्वेज वरती 20 असं यांचं डिवायडेशन आहे. निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे, 1/4 निगेटिव्ह मार्किंग जे आहे ते असणार आहे. ठीक आहे. तर टोटल मार्क्स 100 असणार आहेत आणि टोटल क्वेश्चन्स पण 100 आहेत. एक क्वेश्चन जो आहे 1 मार्कला विचारला जातोय आणि टाइम जे आहे एक्झामचा ते 1 आवर असणार आहे, म्हणजे 60 मिनिटामध्ये तुम्हाला 100 क्वेश्चन जे आहेत सॉल्व्ह करायचे आहेत. त्यामध्ये GK चे 40 क्वेश्चन असणार आहेत, 20 क्वेश्चन मॅथ्सचे, 20 क्वेश्चन रिझनिंगचे आणि उरलेले 20 क्वेश्चन जे आहेत ते इंग्लिशचे असणार आहेत. ठीक आहे. आणि हे झालं टियर वनचा पॅटर्न. आणि त्याच्यानंतर तुमची टियर 2 ची एक्झाम होणार आहे. याच्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट जी आहे इंग्लिश लँग्वेज कॉम्प्रिहेन्शनची असणार आहे. 50 क्वेश्चन असतील किंवा 50 मार्कासाठी आहे आणि त्याचा पण वेळ 1 तासाचा दिला जाणार आहे. मग आता तुम्हाला इथे जनरली सांगितलेलं आहे की एक्झाम मध्ये कोणते कोणते सब्जेक्ट आहेत.
त्यामध्ये कोणते टॉपिक असणार आहेत त्याबद्दलचं डिटेल डिस्कशन जे आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की केंद्रीय गुप्तचर विभाग जो आहे त्याच्यामध्ये MTS म्हणजेच मल्टीटास्किंग स्टाफ यांच्या ज्या काही वेकन्सी आलेल्या आहेत 362 पदांसाठी, त्याच्यामध्ये कोणत्या वेकन्सीज आहेत आणि कोणते विद्यार्थी जे आहेत फॉर्म फिलअप करू शकणार आहेत याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की त्याच्यासाठी डिटेल सिलेबस म्हणजे टॉपिक वाईज जो सिलेबस आहे तो कोणता असणार आहे. ते पाहण्याआधी बघा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि पहा, अकॅडमीमध्ये बरेचसे नवीन कोर्स किंवा बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल, नगर परिषदमध्ये पण सध्या वेकन्सी येणार आहेत ते असेल किंवा तुमच्या IB MTS असेल किंवा रेल्वे भरती असेल, तर या सर्वांसाठी अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर पहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.